निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
नमस्कार, मी सहदेव जाधव. आपण पाहत आहात Rajsatta News. Ahilyanagar जिल्ह्यात जिल्हा परिषद गटांचे आरक्षण सोडत आज जाहीर झाली. त्याचबरोबर पंचायत समिती सदस्यांचे देखील आरक्षण आज जाहीर झालेलं आहे. या सर्व आरक्षण सोडतीकडं इच्छुकांच्या नजरा लागून होत्या. जिल्ह्यातील राजकीयदृष्ट्या महत्त्वाचा आणि सर्वांचेच लक्ष लागून असलेल्या संगमनेर तालुक्यात काय आरक्षण लागेल याची जोरदार चर्चा मागील काही दिवसांपासून सुरू होती. इच्छुकांनी मात्र देव पाण्यात ठेवले होते. आज अखेर आरक्षण जाहीर झालंय. आपण संगमनेर जिल्हा परिषद गटात काय आरक्षण आहे तर ते बघूयात. त्यानंतर आपण पंचायत समिती संगमनेर या गणांचं देखील आरक्षण बघूया. जिल्हा परिषद गट आरक्षण सोडत अशा पद्धतीनं आहे. समनापूर जे आहे ते ओबीसी महिला जिल्हा परिषद गटासाठी ओबीसी महिला समनापूर गटातून आरक्षित झालंय. त्याचबरोबर आसवी ओबीसी महिला, आसवीमध्ये देखील ओबीसी महिला आरक्षित झालंय. तळेगावमधून तळेगाव दिघे गट जो आहे तेथे सर्वसाधारण महिला म्हणजे ओपन महिला, सर्वसाधारण महिला यासाठी आरक्षित आहे. तर घुलेवाडी मात्र यावेळेस सर्वसाधारण गटासाठी खुला आहे. धांदरफळ गट देखील सर्वसाधारणसाठी खुला आहे. मात्र बोटा गटात मात्र इच्छुकांच्या इच्छेवर मात्र पाणी फिरलंय. बोटा गट जो आहे ST महिलेसाठी आरक्षित आहे, ST महिला. त्याचबरोबर जोर्वे गट जो आहे तो OBCसाठी आहे. चन्नापुरी गट जो आहे तो सर्वसाधारणसाठी आहे. इथेही मोठ्या प्रमाणात इच्छुक आहेत. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचा आणि संगमनेर तालुक्यात महत्त्वाचा गट समजला जाणारा साकूर गट मात्र यावेळेस सर्वसाधारण गटासाठी आरक्षित आहे. त्यामुळे आता अनेक इच्छुक जे आहेत ते इथून लढण्यास उत्सुक आहेत. त्याचबरोबर आता आपण संगमनेर पंचायत समिती गण आरक्षण रचना बघूया. यामध्ये समनापूर गटातून जे निमोन गण आणि समनापूर गण आहेत त्यापैकी निमोन गणात नागरिकांचा मागास प्रवर्ग, समनापूर गणातून नागरिकांचा मागास प्रवर्ग अशा पद्धतीनं सोडती आहेत. त्याबरोबर तळेगाव गटातील, तळेगाव जिल्हा परिषद गटातील जे गण आहे तळेगाव गण आणि वडगाव पान गण, यामध्ये देखील वडगाव पान गण अनुसूचित जाती महिलासाठी आरक्षित आहे, तर तळेगाव गण हा सर्वसाधारणसाठी आरक्षित आहे. त्याचबरोबर आश्वी बुद्रुक गट जो आहे, जिल्हा परिषद गट आहे आश्वी बुद्रुक, त्यातील आश्वी बुद्रुक गण आहे आणि आश्वी खुर्द असे गण आहेत. यात मात्र हे दोन्ही गण सर्वसाधारण महिलांसाठी आरक्षित आहे.
तर जोर्वे गट मात्र, जोर्वे गटात जोर्वे गण आणि आंभोरे गण असे दोन गण आहेत. त्यापैकी जोर्वे गणातून सर्वसाधारण महिला असणार आहे, तर आंभोरे गणातून मात्र यावेळेस सर्वसाधारण आरक्षित आहे. त्यापैकी आता जिल्हा परिषद घुलेवाडी गटातील घुलेवाडी गण आणि गुंजाळवाडी गण असे दोन गण आहेत. तर घुलेवाडी गणात अनुसूचित जातीसाठी आरक्षित झालेला आहे. गुंजाळवाडी गण मात्र नागरिकांचा मागास प्रवर्ग महिलांसाठी आरक्षित आहे. त्याचबरोबर धांदरफळ बुद्रुक गटातून राजापूर गण येतो आणि धांदरफळ बुद्रुक गण असे दोन गण. त्यापैकी धांदरफळ बुद्रुक गणातून सर्वसाधारण महिला तर राजापूर गणातून सर्वसाधारणसाठी जागा निघालेली आहे. आता चंदनापुरी जिल्हा परिषद गटातून संगमनेर खुर्द गण आणि चंदनापुरी गण आहे. तर चंदनापुरी गण जो आहे तो सर्वसाधारणसाठी खुला आहे. संगमनेर खुर्द गण सर्वसाधारण महिलांसाठी आरक्षित आहे. आता बोटा गट खंदरमाळवाडी गण आणि बोटा गण असे दोन गण या गटातून आहेत. त्यामध्ये खंदरमाळवाडी गण हा अनुसूचित जमातीसाठी आहे, तर बोटा गण हा अनुसूचित जाती महिलांसाठी आरक्षित आहे. आता महत्त्वाचा ठरला जाणारा साकूर गट, यामध्ये पिंपळगाव देपा गण आणि साकूर गण असे दोन गण आहेत. तर यापैकी पिंपळगाव देपा गण हा सर्वसाधारणसाठी आरक्षित आहे, तर साकूर गण मात्र नागरिकांचा मागास प्रवर्ग महिलांसाठी आरक्षित आहे. म्हणजे साकूर गटातून पिंपळगाव देपा गण हा सर्वसाधारणसाठी आहे, तर साकूर गण येथे नागरिकांचा मागास प्रवर्ग म्हणजे OBCसाठी आरक्षित आहे. साकूर गट हा जिल्हा परिषद गट देखील सर्वसाधारण व्यक्तीसाठी आरक्षित आहे. त्यामुळे आता येणारा काळ हा जिल्हा परिषद निवडणुकीचा राहणार आहे आणि येथून आता इच्छुक कोण पुढे येते आपण बघणार आहोत. Rajsatta news bureau, Sangamner.
Touch laser clinic, लेझरद्वारे मूळव्याध, फिशर, भगंदर उपचार केंद्र. कॅनडा मेक लेझर मशीनद्वारे उपचार, मूळव्याधचं इंजेक्शन देखील उपलब्ध. पुरुषांसाठी शिश्न शिथिलता घालवून ताठरपणा निर्मिती उपचार, दुर्बिणीद्वारे पित्ताशयाचं ऑपरेशन, अपेंडिक्स, हर्निया, हायड्रोसिल व इतर उपचार सुविधा. तर बघताय काय, आजच संपर्क करा. Doctor Kanade hospital, Nagar Manmad road, ग्रामीण रुग्णालया शेजारी, राहता, जिल्हा अहिल्यानगर. संपर्कासाठी क्रमांक आहे 9420636736 किंवा 8208423324.